पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. नुकतीच आषाढी Ekadashi झालेली आहे, संपन्न झालेली आहे आणि आता सुरू होतो तो आषाढी एकादशीपासून कार्तिकी एकादशीपर्यंत चातुर्मास, म्हणजे आपल्या हिंदू धर्मातील अतिशय पवित्र असा काळ. आणि ह्या काळात बऱ्याच जणांचे उपास तापास, व्रतवैकल्य असतात. तर उपवास या विषयावर मला कायमच सगळीकडून भरपूर प्रश्न विचारले जातात. तो करावा की करू नये, केला तर काय खावं काय खाऊ नये. तेव्हा यासाठीचा आजचा हा स्पेशल व्हिडिओ आहे. नमस्कार मंडळी, मी Nutritionist Anuja आणि the green punch आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. मी आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या प्रकारचे diet, nutrition related tips, recipes असे व्हिडिओज घेऊन तुमच्यासाठी येत असते. तेव्हा तुम्ही आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ कधी येतोय ते लगेचच तुम्हाला समजेल. उपवासाला काय खावं आणि काय नाही हे समजून घेण्याआधी आपण मुळात उपवास म्हणजे काय हे थोडंसं समजून घेऊया. उप आणि वास याचा अर्थ उप म्हणजे देव आणि वास म्हणजे सानिध्य, म्हणजे देवाच्या सानिध्यात राहायला मिळणं. आता पूर्वीच्या काळी आपण बघितलेलं आहे की खूप अगदी विहिरीतलं पाणी काढण्यापासून दळण कांडण्यापर्यंत सगळ्या गोष्टी स्त्री पुरुष घरच्या घरी करत होते. त्यामुळे त्यांना देवाच्या उपासनेसाठी, प्रार्थनेसाठी, भजन कीर्तनाला जाण्यासाठी पुरेसा वेळ मिळत नसे. म्हणून मग चातुर्मासातला हा जो काळ आहे याच्यातले जे काही ठराविक दिवस आहेत त्या दिवशी उपवासाच्या निमित्ताने फळं, कंदमुळं, दही, ताक अशा गोष्टी खाऊन दिवसभर राहायचं, जेणेकरून स्वयंपाकाचा वेळ वाचतो आणि त्या वेळेत आपल्याला देवाची उपासना करायला, पूजा अर्चा करायला वेळ मिळतो. असा उपवासाच्या मागचा मूळ उद्देश होता. त्याबरोबरच आत्ता जर आपण बघितलं तर आषाढापासून कार्तिक एकादशीपर्यंतचा जो हा काळ असतो हा पावसाळ्याचा, भरपूर रोगराई यावेळी पसरते. आत्ता पण आपण बघतोय खूप साथीचे रोग पसरले आहेत. या काळात पावसाळ्याच्या वातावरणामुळे आपली पचनशक्ती नैसर्गिकरित्याच थोडीशी कमी होते आणि मग अशा वेळेस पचायला सोपा हलका आहार घेऊन अशा प्रकारचे उपवास केले असता पोटाला आराम मिळेल आणि जेणेकरून आपली पचनशक्ती चांगली राहील, हा सुद्धा एक महत्त्वाचा उद्देश हा उपवास करण्यामागे आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या काळात पावसाळा असल्यामुळे वाळवणाचे वगैरे गोष्टीसुद्धा, वाळवणाची कामं स्त्रियांना नसायची. मग हा सगळा वेळ कुठेतरी देवाच्या उपासनेत चांगल्या गोष्टी करण्यात घालवला जावा अशा उद्देशाने उपवासांना किंवा चातुर्मासात देवांची व्रतवैकल्य करायला सुरुवात झाली असावी असं वाटतं. तर आता मात्र आपण थोडंसं ह्याच्या उलट करत आहोत. उपवास म्हटलं की साबुदाणा, बटाटा, चिप्स, वेफर्स, आणि काय काय असे सगळे पदार्थ आपण खातो. परंतु हा उद्देश खरंच सफल होतो का ह्याच्यात, ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तेव्हा आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये काही गोष्टी अशा जाणून घेणार आहोत जेणेकरून उपवासाचा उद्देश जास्तीत जास्त आपण लक्षात घेतोय असा प्रयत्न तरी करूया. आता बरेच जणांची अशी कंप्लेन असते की आम्हाला उपवास तर करायचा आहे पण आम्हाला ॲसिडिटीचा खूप त्रास होतो किंवा आम्हाला भूक सहन होत नाही, मग कसा करायचा, आम्हाला उपवास तर करायचा आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी कशामुळे होतात माहिती आहे? सोपी गोष्ट आहे. जेव्हा आपण साबुदाणा, बटाट्याचे वेफर्स किंवा बटाट्याची भाजी अशा प्रकारच्या गोष्टी आपण ज्या दिवसभरात खातो ह्यामध्ये फक्त स्टार्च असतं, म्हणजे काय असतात, फक्त कार्बोहायड्रेट्स असतात. मग आपण ते कितीही खाल्ले तरी आपल्याला त्यांनी पोट भरत नाही आणि त्यामुळे सहजच उपवासाच्या दिवशी आपण जसं मराठीत म्हणतो Ekadashi आणि दुप्पट खाशी, तसं उपवासाच्या दिवशी उलट जास्तच खाल्लं जातं. आणि मग ह्या तळलेल्या पदार्थांमुळे किंवा फक्त स्टार्च खाल्ल्यामुळे गॅसेस होतात. खूप लोकांना ॲसिडिटीचा त्रास होतो कारण की जे शरीराला जे आवश्यक आहे ते दिलं जात नाही आहे आणि मग उपवासाचा उद्देश तर सफल होत नाहीच, उलट सारखी भूक लागत राहते. मग ह्या सगळ्यावर उपाय काय, तर तो म्हणजे कॉम्बिनेशन ऑफ मील्स खाणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही उपास करा, उपास करण्याला काहीच प्रॉब्लेम नाही, पण आपण दिवसभरात काय खातोय ह्यावर लक्ष देणं आणि कोणती कॉम्बिनेशन्स खाल्ली असता आपला उपासही होईल आणि आपली तब्येतही छान राहील, हे आपण आता पुढे या व्हिडिओत बघणार आहोत. मी तुम्हाला सकाळपासून म्हणजे ब्रेकफास्टपासून संध्याकाळपर्यंत साधारण काय काय खाल्लं असता चालू शकतं याचा एक प्लॅनच बनवून देते आहे. आता उपासाच्या वेळेस सकाळची न्याहारी किंवा ब्रेकफास्टमध्ये शक्यतो आपण दूध प्यावं किंवा थोडेसे थोडेसे ड्राय फ्रूट पावडर वगैरे घालून दूध पिऊ शकता. त्याच्याबरोबर तुम्ही फळं खाल्लीत तर एकदम चांगलं, म्हणजे दूध आणि फळामध्ये थोडं अंतर ठेवून फळं खाऊ शकता. जर तुम्हाला फक्त फळांनी पुरेसं होत नसेल तर शक्यतो हलक्या गोष्टी म्हणजे काय, राजगिऱ्याचा लाडू आहे किंवा राजगिऱ्याच्या लाह्या आहेत, ज्या लाह्या तुम्ही दुधात घालून किंवा ताक मीठ असं घालून खाऊ शकता. राजगिरा लाह्यांचं पीठसुद्धा मिळतं, ते सुद्धा तुम्ही ताकात किंवा पुन्हा एकदा गोड बनवायचं असेल तर दुधात असं बनवून घेऊ शकता. त्याच्यानंतर त्याबरोबरीने सुरणाचे काप, रताळ्याचे काप, या सगळ्यापैकी काहीतरी एक, अशा गोष्टी मी बरेच ऑप्शन्स तुम्हाला यादीमध्ये देतेच आहे. अशा गोष्टी खा जेणेकरून तुम्हाला खूप हेवी म्हणजे खूप कुक केलेलं आहे, तळलेलं आहे, ज्याच्यात खूप तूप वापरलं आहे, खूप दाण्याचं कूट वापरलं आहे, अशा गोष्टी सकाळी उठल्या उठल्या खाऊ नका, जेणेकरून दिवसभर ॲसिडिटी वाढणार नाही किंवा पचन व्यवस्थित होत राहील. त्याच्यामुळे साधारण नाश्ता किंवा सकाळची न्याहारी अशा प्रकारे करायची आहे.
आता जेवणाच्या वेळेस आपण जो फराळ घेतो त्यावेळेस नुसती साबुदाण्याची खिचडी किंवा साबुदाण्याचे वडे किंवा पुऱ्या वगैरे असं घेण्यापेक्षा मी काही ऑप्शन्स तुम्हाला सांगते आहे, पण त्याआधी जेवणात 3 गोष्टी बघणं महत्त्वाचं आहे. जसं आपण नॉर्मल मील्समध्ये कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स आणि फायबर बघतो, तसं इथेसुद्धा प्लेन कार्बोहायड्रेट्स म्हणजे फक्त साबुदाणा किंवा फक्त भगर न खाता त्याच्याबरोबरीने दही, ताक, मसाला ताक किंवा काही लोकं शिंगाड्याचं पीठ लावून कढी करतात उपवासाची, तशी तुम्ही करू शकता, किंवा दाण्याची आमटी काही लोकं करतात. तर ह्यापैकी काहीतरी असायला पाहिजे. आणि फायबरसाठी बरेच जण काकडी खातात, तर मग तुम्ही काकडीची कोशिंबीर करू शकता किंवा काकडीचे काप करून घेऊ शकता. बऱ्याच लोकांकडे भोपळासुद्धा खाल्ला जातो, तर तुम्ही भोपळ्याचं भरीत, लाल भोपळ्याचं भरीत करू शकता. आणि कार्बोहायड्रेट्समध्ये काय काय खावं, तर साबुदाण्यापेक्षा बेटर आहे भगर. भगरचा आपण फोडणीची भगर वगैरे करू शकतो, ज्याला वरीचे तांदूळ असं सुद्धा म्हणतात किंवा उपासाचे तांदूळ म्हणतात. त्याबरोबरीनेच शिंगाडा पीठ खूप हेल्दी असतं, तुम्ही शिंगाडा पिठाचे घावन घालू शकता, त्याची लापशी बनवू शकता. त्यानंतर राजगिराचं पीठ पुन्हा एकदा त्याची थालीपीठं होतात. उपवासाची वेगळी भाजणीसुद्धा बऱ्याच लोकांकडे मिळते, तर उपवासाच्या भाजणीचे पुन्हा एकदा घावन, थालीपीठ या गोष्टी तुम्ही करू शकता. भगरचे किंवा उपवासाच्या पिठाचे डोसेसुद्धा खूप छान बनतात, काही काही लोकं त्याची इडलीसुद्धा बनवतात. त्यामुळे ह्या सगळे जे ऑप्शन्स आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आहेत, ह्या फक्त साबुदाणा खाण्यापेक्षा किंवा तळलेल्या गोष्टी खाण्यापेक्षा निश्चितच खूप जास्त न्यूट्रिशियस असतात. त्यांनी थोडाशा खाऊन पोटही छान भरतं आणि आपल्याला त्रासही होत नाही. त्यामुळे ह्यापैकी काहीतरी एक, त्याच्यानंतर मगाशी सांगितल्याप्रमाणे दही, ताक, दाण्याची आमटी यापैकी काहीतरी, आणि थोडंसं फायबरसाठी काकडी, लाल भोपळा अशा गोष्टी आपण जेवणात घेतल्या असता ते एक व्यवस्थित मील होतं. आणि एवढा ह्या प्रत्येक ऑप्शनमधनं एक एक जरी चूज केलं तरी आपलं छान छोटंसं पण पुरेसं अन्न छानपैकी होतं. आता रात्रीचा साधारण Ekadashi चा वगैरे उपवास हा दिवसभराचा असतो. जर तुम्ही रात्री जेवत असाल उपवासाला तर मग प्रश्न नाही, परंतु जर दिवसभराचा उपवास असेल तर रात्रीच्या उपवासाला पुन्हा एकदा खूप हेवी, सकाळी जसं आत्ता लंचमध्ये आपण म्हटलं तसं न खाता रताळ्याचा किंवा सुरणाचा किस करून घेतला किंवा नुसतं रताळं, सुरण, अळकुडी या गोष्टी उकडून घेतल्या किंवा अळकुडीचं भरीत केलं, मी अळकुडीचं किंवा आरवीचं भरीत याचा व्हिडिओ पण केलेला आहे. तर अशा गोष्टी ज्या हलक्या आहेत त्या पुन्हा एकदा तुम्ही ताकाबरोबर, कढीबरोबर वगैरे घेतलात तर ते एक सफिशियंट मील होऊन जातं. आणि डिनर पुन्हा एकदा जितकं लाईट होईल आणि जितकं वेळेवर करता येईल तेवढं करा, जेणेकरून दुसऱ्या दिवशी उपवास सोडायच्या वेळेस तुम्हाला त्रास होणार नाही.
या व्यतिरिक्त संपूर्ण दिवसभरात फ्लुइड्स भरपूर घ्यायचे, म्हणजे कोकम सरबत असेल, मगाशी सांगितल्याप्रमाणे ताक असेल, पाणी असेल, या गोष्टी भरपूर प्रमाणात, शहाळ्याचं पाणी असेल, या सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित घेऊ शकता, जेणेकरून आपला वॉटर इंटेक मेंटेन राहील आणि सारखं काहीतरी गोड खावं किंवा आज माझा उपवास आहे तर उलट जास्तच खावंसं वाटतंय असं जे होतं ते आपल्याला होणार नाही. आता आपण उपवासाचा सगळा प्लॅन तर बघितलेला आहे, पण मला असं वाटतं की हेही सांगणं गरजेचं आहे की कोणत्या गोष्टी अवॉइड केल्या पाहिजेत किंवा खाणं टाळलं पाहिजे. अर्थात आपण जर वर्षभरातनं किंवा 6 महिन्यातनं एखादा उपवास करत असू तर तुम्ही या गोष्टी नक्कीच थोड्या प्रमाणात खाऊ शकता. परंतु जर आत्ता चातुर्मासात बरेच जण दर आठवड्याला एक एक दोन दोन उपवास वगैरे करतात, असं जर असेल तर आपण या गोष्टी जर खात राहिल्या तर डायबिटिक एखादा व्यक्ती असेल तर त्याची शुगर शूट होऊ शकते किंवा कोलेस्ट्रॉल वाढू शकतं. ज्या लोकांना ब्लड प्रेशर किंवा असे त्रास आहेत किंवा वजन अतिरिक्त वाढतं आहे त्या सगळ्यांसाठी आपण अशा प्रकारचं स्टार्च बेस्ड फूड खाणं योग्य नाही. म्हणून काही गोष्टी अवॉइड करायच्या, ते म्हणजे अर्थातच साबुदाणा आणि त्याचे पदार्थ सतत खाऊ नयेत. त्याच्याऐवजी आज मी खूप ऑप्शन्स तुम्हाला दिलेले आहेत. त्याच्यानंतर तळलेले पदार्थ, एस्पेशली रिफ्राईड आपण ज्याला म्हणतो, बाहेरचे तळलेले पदार्थ अवॉइड केलेले चांगले. त्याच्यानंतर चिप्स आणि जास्त मीठ असलेल्या गोष्टी त्याही आपण अवॉइड केलेल्या चांगल्या. आणि खूप गोड म्हणजे अगदी उपास आहे म्हणून ड्रायफ्रूट हलवा, खूप साखर घातलेली खीर वगैरे असंही काही लोकं करतात, ते जितकं अवॉइड करता येईल तेवढं चांगलं आहे. या व्यतिरिक्त मला असं आवर्जून सांगावंसं वाटतं की मगाशी आपण उपवासाच्या उद्देशाबद्दल व्हिडिओच्या सुरुवातीला ऐकलं, तर या दिवशी आवर्जून आपण देवळात जातात बरेच लोकं, आपल्याला देवळात जाऊन प्रसन्न वाटत असेल, आवडत असेल देवळात जायला तर देवळात जाणं किंवा प्रार्थनेला जाणं, कुठे प्रार्थना तुम्ही करत असाल तर तिथे जाणं, किंवा घरातच आपण काही आपल्याला लहानपणापासून शिकवलेली स्तुतीस्तोत्र असतात ती म्हणणं, घरातल्या देवाची पूजा करणं, आपली जी काही स्पिरिच्युअल पुस्तकं आहेत किंवा बरीच आजकाल इंटरनेटवर सुद्धा गोष्टी अवेलेबल असतात की चातुर्मास म्हणजे काय, आपली सण का सेलिब्रेट करायचे, तर ह्या गोष्टी आपल्या मुलांना वाचून दाखवणं अशापैकी, किंवा जप करणं, मेडिटेशन करणं, ह्यापैकी तुम्ही जे काही तुम्हाला आवडत असेल आणि तुम्हाला ज्याच्यात समाधान मिळत असेल, पण अशा कुठली तरी एक गोष्ट तुम्ही आवर्जून या उपवासाच्या दिवशी करावी असं मला तुमच्या सगळ्यांना सांगावंसं वाटतं. म्हणजेच आपली ह्यामुळे जे समाधान मिळतं, जो आनंद मिळतो, त्यामुळे जी प्रसन्नता घरात येते, त्यामुळे सुद्धा आपलं मानसिक आरोग्य चांगलं राहतं. शारीरिक आरोग्यासाठी काय करावं हे आपण डाएटमधनं बघितलं आहे, पण मानसिक आरोग्य चांगलं राहणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि जर आपण हे करू शकलो तर उपवासाचा आपल्या पूर्वजांचा उद्देश खऱ्या अर्थाने सफल झाला असं होईल. आणि दुसरं म्हणजे अर्थातच ह्या सगळ्या गोष्टी केल्यामुळे आपण आपल्या ह्या संस्कृतीचा एक चांगला वारसा आपल्या पुढच्या पिढीकडे देत आहोत असं सुद्धा होईल.
त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा तुम्ही नक्की विचार करावा आणि जे आवडलं असेल ते फॉलो करावं असं मला वाटतं. असे छान छान व्हिडिओज बघण्यासाठी the green पंचला फॉलो करत राहा. उपवासाच्या आत्तापर्यंत 2 रेसिपीज, अळकुडीचं भरीत आणि शिंगाड्याच्या शेवयांचा उपमा, ह्या 2 रेसिपीज आत्तापर्यंत आपल्या चॅनलवर आलेल्या आहेत. त्यासुद्धा तुम्हाला आवडल्या तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तोपर्यंत धन्यवाद.